तीन विद्यार्थ्यांवर शिक्षक तीन महिन्यांपासून करत होता अनैसर्गिक अत्याचार. गेल्या तीन महिन्यांपासून एक शिक्षक शाळेतील तीन अल्पवयीन मुलांवर अनैसर्गिक अत्याचार करत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. लातूरमध्ये ही घटना घडली असून नराधम शिक्षकाने तीनही विद्यार्थ्यांना धमकी दिली होती आणि तो त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार करत होता. या प्रकरणी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूर येथील एका शाळेत विद्यार्थी शिकायला आहेत. शिक्षक सोपान कळमकर व एकोणपन्नास असे शिक्षकाचे नाव असून शाळेवर कार्यरत आहे. तीन विद्यार्थ्यांवर तीन महिन्यांपासून अत्याचार. नराधम शिक्षकाने तीन विद्यार्थ्यांना आपल्या वासनेचे शिकार बनवले. त्याने विद्यार्थ्यांना धमकी दिली. गेल्या तीन महिन्यांपासून तो या तीन विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक अत्याचार करत होता. कळमकरकडून होत असलेल्या अत्याचाराला कंटाळून विद्यार्थ्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकाकडे धाव घेतली. तिन्ही मुलांना त्याच्यासोबत शिक्षकांकडून केल्या जात असलेल्या कृत्याची कहाणी सांगितली. ती ऐकून मुख्याध्यापकही हादरले. शिक्षकांची चौकशी अन मुलांनी तक्रार केल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली. त्यानंतर चौकशी समिती नियुक्त करण्यात आली. समितीने शिक्षकाचीही चौकशी केली. यात नराधम शिक्षक सोपान याने अनैसर्गिक अत्याचार केल्याचे समोर आले. मुख्याध्यापकाने लातूर एमआयडीसी पोलीस ठाण्यात जाऊन शिक्षकाविरोधात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी सोपान कळमकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला सहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.